विदर्भात आज उत्साहात मतदान झालं. नेहमीप्रमाणे गडचिरोली जिल्ह्यात सर्वाधिक मतदान झालं. पाच वाजेपर्यंतच्या आकडेवारीनुसार गडचिरोली जिल्ह्यात सत्तर टक्के मतदान झालं. त्याखालोखाल गोंदिया जिल्ह्यात सुमारे पासष्ट टक्के मतदान झालं, तर भंडारा जिल्ह्यातही सुमारे सहासष्ट टक्के मतदान झालं. यवतमाळ जिल्ह्यात एकसष्ट टक्के मतदान झालं. नागपूर सहा मतदारसंघात, नागपूर दक्षिण आणि नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात चांगलं मतदान झालं. विदर्भातल्या मान्यवर आणि राजकीय नेत्यांनीही मतदानाचा हक्क बजावला. चंद्रशेखर बावनकुळे, हंसराज अहिर, सुधीर मुनगंटीवार, नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी नागपूर इथं मतदान केलं. अमरावती जिल्ह्यात यशोमती ठाकूर, नवनीत राणा, रवि राणा, बच्चू कडू आणि खासदार बळवंत वानखेडे यांनीही मतदानाचा हक्क बजावला.